आडम मास्तरांनी कामगार शेतकरी विरोधी धर्मांध मोदी सरकारचा पायउतार करण्याचे आवाहन केले. 14 एप्रिल 2024 रोजी भारताचा कम्युनिस्ट पक्ष मार्क्सवादीच्या वतीने सायंकाळी 4 वाजता अक्कलकोट रोड, महालक्ष्मी मंदिर, मार्कंडे शॉपिंग सेंटरच्या पाठीमागील कैलासवासी राणा बोंबड्या सभागृहात पक्षाचे जिल्हा समिती सदस्य कॉम्रेड दीपक निकंबे यांच्या अध्यक्षतेखाली लढाऊ कार्यकर्त्यांचा मेळावा पार पडला. आडम मास्तर म्हणाले की, सोलापूर सारख्या कामगार, कष्टकरी, गोरगरिबांचा रोजगार असणारा विडी उद्योग रसातळाला नेण्याचे पाप केंद्र सरकारने केले आहे.
18 तारखेला 10,000 लोकांना सकाळी 9:30ला नॉमिनेशन भरताना जायचा आणि येत्या 6 महिन्यात विधानसभेची निवडणूक होईल. त्यावेळेला माझ्या छातीवर लाल झेंडा असेल, कोयता तोडा असेल, त्यावेळेला आपला चिन्ह कोयता तोडा असेल. या वेळेला जर कोयता तोडा जर निवडून आला, रेनगरची सबसिडी 2 लाख तुमच्या खात्यावर मंजूर केल्याशिवाय.
माकपचे जिल्हा सचिव ॲडव्होकेट एम. एच. शेख मार्गदर्शन करताना म्हणाले की, जनतेचा विश्वासघात करणाऱ्या केंद्र सरकारच्या कारभारामुळे आजची महागाई आकाशाला भिडली आहे. ही वस्तुस्थिती बदलण्यासाठी आपण महाविकास आघाडीच्या उमेदवाराला मतदान करावं, असे आवाहन केले. प्रास्ताविक कॉम्रेड युसुफ मेजर यांनी केले. सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन ॲडव्होकेट अनिल वासम यांनी केले. यावेळी व्यासपीठावर शंकर मेत्रे, व्यंकटेश कोंगारी, म. अनिप सातखेड, रंगप्पा मरेड्डी, अब्राहिम कुमार, सिद्धप्पा कलशेट्टी, कामिनीताई आडम, युसुफ शेख मेजर, नलिनी कलबुर्गी, सुनंदा बल्ला, सेवंता देशमुख, लिंगव्वा सोलापुरे, फातिमा बेग, शकुंतला पाणीबाते, अशोक बल्ला, अखिल शेख, बाबू कोकणे, इलियास सिद्दीकी, शिवानंद जळके, राजेंद्र स्वामी आदी उपस्थित होते. सदर मेळावा यशस्वी करण्यासाठी पक्षाचे सर्व जिल्हा समिती सदस्य व लढाऊ कार्यकर्ते परिश्रम घेतले.